बातमी भाजीपाला संदर्भात. भाजीपाल्याची घसरगुंडी, शेतकऱ्यांना मात्र गाजर मिळालंय. वांगे पाच रुपये तर बटाटे वीस रुपये किलो आहेत. छत्रपती संभाजीनगर येथील फळे आणि भाजीपाला बाजारामध्ये सध्या भाजीपाल्याच्या दरामध्ये लक्षणीय घसरण झाली आहे. वांग्याची सत्तर ऐंशी क्विंटल पर्यंत आवक झालेली आहे. मागणी कमी असल्यामुळे वांग्याचे दर तीस चाळीस रुपयावरून थेट पाच रुपये किलोपर्यंत खाली आलेले आहेत. जानेवारी महिन्यामध्ये मकर संक्रांत आहे, त्यामुळे मागणीमध्ये वाढ होईल अशी शक्यता विक्रेत्यांनी व्यक्त केली आहे. भाजीपाल्याच्या दरामध्ये घसरण झालेली आहे. दर कसे आहेत पाहूयात. वांगे दहा ते पंधरा रुपये किलोने मिळत आहे. बटाटे वीस ते पंचवीस रुपये, फुलकोबी दहा रुपये दराने, कारले तीस ते चाळीस रुपये, मेथी पालक पाच रुपयाला गड्डी मिळते. कोथिंबीरची गड्डी पाच रुपयाला आहे. भेंडी साठ रुपये किलो आहे. लिंबू साठ ते ऐंशी रुपयाला मिळत आहेत. गवार ऐंशी रुपयाला मिळत आहेत. कांदे पंचवीस ते तीस रुपये झालेले आहेत. भाजीपाल्याच्या दरामध्ये मोठी घसरण झालेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. मात्र आता मकर संक्रांत येऊ घातलेली आहे आणि मकर संक्रांतीमध्ये कदाचित भाजीपाल्यांचे दर वाढू शकतात अशी आशा शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते, व्यापाऱ्यांकडून व्यक्त केली जाते.